छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील अनवा येथून एका स्टोन क्रशरवर कामाला असलेल्या तीन बांगलादेशी तरुणांना दहशतवादविरोधी पथकानं शुक्रवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास ताब्यात घेतलंय. हुमायून कबीर अली अहमद माणिक खान, जनोद्दीन खान, इमदाद हुसेन मोहम्मद उली अहमद अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. त्यांच्यावर आणवा येथून कारवाई केली आहे. सुरुवातीला पथकानं या तिघांच्या शोधासाठी जळगाव गाठलं होतं. नंतर त्यांना हे तिघे भोकरदन तालुक्यामध्ये असल्याचं समजलंय. पारध पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेण्यासाठी दहशतवाद विरोधी पथकाला मदत केली आहे. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. भोकरदन तालुक्यातील आणवा आणि कुंभारी येथील स्टोन क्रशरवर ते काम करत होते. ते कामानिमित्त कधी आणवा तर कधी कुंभारी येथे राहत असत. वैध प्रवासी कागदपत्राशिवाय आणि अधिकारी यांची परवानगी न घेता घुसखोरी करून ते भारतामध्ये आले असल्याची त्यांनी चौकशीमध्ये पुढं दहशतवादविरोधी पथकाच्या नाशिक आणि औरंगाबाद येथील टीमने संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. अटक केलेले तिघेही बांगलादेशी असून अवैधपणे राहत असल्याची माहिती दहशतवादविरोधी पथकाला मिळाली होती. त्यांनी गुप्तपणे ही माहिती दिली आहे.
मी A P I Santosh Mane, police station Parad, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी दहशतवादी पथक नाशिक येथील सपुनी प्रता प्रतापगिरी तसेच दहशतवादी पथक संभाजीनगर येथील P A P I Rodge तसेच त्यांचा स्टाफ यांना गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की अनवा तालुका भोकरदन जिल्हा जालना येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत अशी माहिती मिळाल्यामधून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पारध तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून अनवा शिवारातील गट क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे बिनापरवाना कोणतेही कागदपत्र न बाळगता आरोपी इमदाद हुसेन पिता मोहम्मद उली अहमद उर्फ सिपॉन वय सव्वीस वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर मजूर, हल्ली मुक्काम अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ रहिवासी काबिल मियारवाडी बियरना बीर नारायणपूर, थाना शेनबाग, तहसील खाजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक दोन हुमायून कबीर मोहम्मद अली मोहम्मद, वय चाळीस वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर, हल्ली मुक्काम कुंभारी, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मूळ ॲड्रेस काबिल मियरवाडी, बी बियर नारायणपूर, थाना बे शेनबाग, तहसील काजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक तीन मानिक जैनुद्दीन खान, वय बेचाळीस वर्ष, खडी व्यवसाय क्रेशर मजूर, राहणार कुंभारवे, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा. मूळ रहिवाशी बेपारी मुन्शी कंदी, तहसील चार चांद, थाना बेदरगंज, जिल्हा शोकीनपूर हे मिळून आणून आले असून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणतेही अवैधरित्या का कागदपत्र मिळून आले नाहीत. तसेच त्याची इन्क्वायरी केली असता त्यांच्या मोबाईलमध्ये बांगलादेशमध्ये संपर्क साधलेले मोबाईल नंबर मिळून आले. तसेच ते आपल्या गावातील लोकांशी संपर्क साधण्यासाठी I M O ॲप्सचा वापर करत होते व त्यामध्ये त्या त्यांचा तेथील कॉन्टॅक्टही मिळून आलेले आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेतण्या घेण्यात आलेला आहे. पुढील कारवाई सुरू असून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा रजिस्टर दोनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, पारपत्र अधिनियम कलम तीन, कलम सहा, तसेच परकीय नागरिक आदेश कलम आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तीन एक, विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस कलम चौदा, तसेच B N B N S act तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा नोंद असून सर्व आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. पी सी आर घेऊन सदर आरोपीचे भारतात कधी आले, केव्हापासून वास्तव्य आहे, त्यांचा उद्देश काय आहे याबद्दल तपास करणे बाकी आहे. पुढील तपास सुरू आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.